ए कॅमेरा थांब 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 थांब. झालं तरी नशिबाचं कोणी घेतलं तर त्यालाही कुठं तर कामामध्ये थोडासा अडथळा निर्माण होतो. ते मला करायचंच नव्हतं कधी, मला फक्त तुमच्यापर्यंत नाही पोचलं तर पैसे मला परत द्यावं लागतं. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे आता मी पिशवी घेतले आणि ह्यात एक साडी टाकली. ती साडी मी तुम्हाला दाखवते, कारण मी शिवून झाले डमीला घालायला नाही जमत. टेप घ्यायचं आहे कारण ह्या साड्या द्यायच्या आहेत आणि दुसऱ्यांचे तिथे साड्या घेऊन त्यांचे मापं पण घेऊन यायचे आहेत. ठीक आहे, ह्याच्यात टाकलं, मी सरांना सांगितलं तुम्ही टाकून द्यायचं. तर ह्यात टेप टाकलं आहे त्याने. आणि हे बॅग, ही बॅग अशी अडकवणार मी. ब्लाऊजचं लेस आणायचं आहे, ह्याचा पायजमासाठी कपडा घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये हुक आणि काच जे लावणार आहे त्यांना द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दाखवायची ती मेन ब्राह्मणी नऊवारी साडी, कारण ती शिवून झाली आणि वेळ झाला, कारण एक दोन ऑर्डरचे फोन आले गौरीच्या साड्यांसाठी. तर ही साडी मला डमीला घालून असं दाखवता येत नाही आहे आता, म्हणजे तेवढा वेळ नाही. हे धनश्रीची जी आहे ना तशी सेम आहे, तर म्हणजे पॅटर्न आहे, साडी सेम आहे, पॅटर्न ब्राह्मणी आहे, अशी बॉर्डर आहे ह्याची आणि सुंदर असा ह्याचा कलर आहे आणि खूप छान दिसते ही साडी, कारण कॉम्बिनेशन खूप छान आहे. ह्याच्यामध्ये थोडासा कलर वेगळा वाटतो मला कॅमेरामध्ये. तर हे असं आहे आणि ही आहे ब्राह्मणी एक काष्टा, अखंड साडी बोलतो ना ती आहे, पण मिऱ्यांच्या इथं हे केलेलं असतं, कट केलेलं असतं, कारण तो इतका ओच्याच्या इथं जड होतो. आणि हा असा पदर आहे, पदर खूप छान आहे, ह्याच्यावरती ब्लाऊज नाही आणि डिझाईन पहा, आणि ह्याच्यामध्ये मध्ये स्टोन आहे त्याला, खूप सुंदर असा ह्याचा गेटअप येतो. आणि हे सिंगल काष्टा आहे ह्या बाजूने, आणि समोर हा खोचा आणि हे असं ब्राह्मणी दोन्हीही प्रकार येतात. तर आता ही साडी देऊन येते. एक साडी आणायची कॉटनची, अजून 2-3 ऑर्डर आहेत. गणपती गौरी आलं कितीही मी करू दे आधी कामं तरी ते माझे वाढतातच. तर ही आता साडी मी ज्यांची आहे त्यांना देणार आणि मग नंतर त्यांचे बरेचसे आहेत साड्या असं बोललेत, आता मलाही जमलं पाहिजे, कारण ऑलरेडी सगळ्यांची ऑर्डर घेतले. तर एक दोघं मदतीला येतात, त्यांना मी जास्त अजून एक दोघे आहेत का बघायला सांगितले, म्हणजे ज्या नेहमी शिवतात. नेहमी शिवणारे आपण बोलणार की सीझनमध्येच तुम्ही का आम्हाला बोलवता, रिकाम्या वेळेस नाही बोलवत, असं सगळं गोंधळ असतो. ही अशी बॅग माझी आणि ही बॅग साईडला. चला आता हे मार्केटला जाणार, मार्केटला जाऊन तिथून मी ह्या साड्या देणार, दुसऱ्या साड्या घेऊन येणार. शक्यतो ते घरी येतात, पण आज मला साड्या दुसऱ्यांसाठी सिलेक्ट करायच्या तर व्हिडिओ कॉलिंगवरती मला त्या साड्या दाखवावं लागते, कारण बरेचसे मटेरियल आलेत तिथं. बाकी ह्या गणपती गौरीसाठी पण बरेचसे असे काय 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 ऑर्डर आहेत बोललेत, बघूया कसं कसं जमतंय. तर चालेल, आता मार्केटला गेल्यानंतर काय आणते ते दाखव. मार्केटवरून आले, लेस ते तर वेगळी पूर्ण एक बॅग भरल्या आणि ह्याच्यात साड्या दिलेत त्याने नऊवाऱ्या शिवण्यासाठी. मी त्याला विचारलंसुद्धा की किती आहेत आधी जायच्या आधी, तर ते बोललेले की एकच साडी आहे आणि मला एक घ्यायची होती आणि गेल्यानंतर त्याने मला 3-4 साड्या दिलेत. लेस बीस आणलं आहे. लेस कशासाठी आणलं आहे? ज्या जुन्या साड्या आहेत त्याच्यावरचे जे ब्लाऊज शिवते त्याला काहीतरी डिझाईन करायचं, जास्त खर्चिक नको. दुसरा व्हिडिओ करते. आधी मी ह्या साड्या खोलून दाखवते तुम्हाला किती आहेत. आल्यावर मी फ्रेश झाले, चेंज केलं कारण गरम खूप होते. पावसाळा आहे की उन्हाळा आहे कळत नाही. मी एक एक साड्या दाखवते. आता पूर्ण खोलून दाखवायची ताकदच नाही आहे, कारण कंटिन्यू एकतर ऑर्डर पूर्ण करते, फोन उचलते आणि फोनवर बोलण्यात खूप वेळ जातो, कारण का त्यांना त्यांच्या साड्या जशा हव्या तशा मनासारख्या हव्या असतात. त्यामुळे मीही थोडंसं लक्ष देते, पण कंटिन्यू फोनवर बोलल्यामुळे ह्या कुठं तर कामामध्ये थोडासा अडथळा निर्माण होतो. मग ते असं वाटतं की पूर्ण होत नाही का ऑर्डर, शक्यतो होतं आहे. चला साड्या पाहूया. गौरी गणपती, मला वाटतं किती दिवस झालं फक्त नऊवाऱ्यांचे व्हिडिओ टाकत आहे मी, दुसरे काहीच नाही आहेत असं वाटायला लागलं आहे मला. ब्लाउजेस शिवले, सगळे शिवले, तेही व्हिडिओ मला शूट करावं लागेल आणि एडिट करावं लागेल. मी तुम्हाला जवळून ह्याची बॉर्डर दाखवते. हे पहा, ह्याची बॉर्डर एका साईडला मोठी आहे आणि का आहे बॉर्डरमध्ये मोर, घर असं सगळं आहे. आणि पूर्ण ह्या साड्याला अशाच बुट्ट्या आहेत. तर साडीची क्वालिटी चांगली आहे, ऑलमोस्ट कमीमधली नाही आहे, हे तुम्हाला सांगते. आणि अरे थांब रे बाबा, हे धागा गुंडाळ्या माझ्या हाताला, बोलताच येत नाही, कॅमेऱ्यात तो धागा दिसणार पण नाही. आणि ह्या बाजूला छोटंसं काठ आहे ह्याला. आता हे रेड असल्यामुळे दिसत नाही असं पाहिल्यानंतर. तर ही आहे राजलक्ष्मी शिवायची आहे आणि गौरी गणपतीचीच ऑर्डर आहे. हे बघा किती सुंदर दिसते. पूर्ण साडी नाही खोलणार आहे कारण घडी वजन आहे साडी, घडी घालायला मला त्रास होईल. तर ही एक आहे. इथं खाली कार्पेट आहे, त्याच्यावर मी टाकून देते, नाहीतर तुम्ही बोलतील साड्या कशा हाताळता. ही वजन आहे, ही तर खूप वजन आहे. ह्याच्यामध्ये मला वाटतं तुम्ही चिंतामणी कलर पाहिलेला आहे, एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे. तर ओव्हरऑल साडीला बॉर्डर ही अशीच आहे. एक मिनिट, ह्या बाजूने दाखवावं लागेल मला. पदराचं रेड असल्यामुळं तोही रेडच दिसतो. विथ ब्लाऊज नाही आहे कदाचित, कारण मी काही विचारलं नाही. ब्लाऊज असलं तरी काढलं असेल. हे बघा, आणि ह्याची बॉर्डर जवळून पहा तुम्ही, खूप वेगळी आहे आणि खूप छान दिसते, वेगळी आहे. ह्याच्यात जास्त असं खुलून दिसायला लागले, त्याच्यामध्ये मला थोडंसं वेगळं वाटलं होतं, कोण घेईल की नाही असं वाटत होतं, पण नाही आहे. जे बनवते ते कोणाला ना कोणाला आवडते. ओव्हरऑल अशा बुट्ट्या ह्या तिन्ही साड्या, म्हणजे ह्या दोन्ही साड्या शिवल्यानंतरच तर दाखवणारच आहे, पण आधीसुद्धा मी तुम्हाला दाखवते. म्हणजे मला सांगतात तसं ऑर्डर. एक साडी आहे, गेल्यानंतर अशा 3 साड्या भेटल्यात आणि एक आहे जी अर्जंट द्यायची 2 तारखेला. हा व्हिडिओ मी 31ला शूट करत आहे, नाही हां, आणि कधी टाकेन मागे पुढे होऊ शकते. ही साडी 2 तारखेला द्यायची. ह्याच्यात तुम्हाला डेट दिसत असेल. म्हणजे एक सांगतात आम्हाला, म्हणजे मी जेव्हा फोन करते आणि नंतर वेळेवर आलं तर ह्या अशा साड्या येतात. बऱ्याच जणांना वाटतं की फोनवर बोलत नाहीत, हे करत नाहीत. तुमचं फायनल असेल, तुमचं बजेट असेल, तुम्ही सांगितलं तर मी त्याच बजेटच्या साड्या पटपट पटपट मी तुम्हाला सांगून देते. पण खूप वेळ त्याच्यातच जात असेल आणि फायनल तुमचं काहीच ठरलेलं नसेल, तुमचाही वेळ वाया जातो, माझाही वेळ वाया जातो. तुम्ही 2, 2.5, 3, 4 कसं बजेट आहे, विथ शिलाई, विदाऊट शिलाई, ब्लाऊज हवं आहे का, नऊवारी कसला हवा आहे, कलर कुठला हवा आहे, ते सगळं तुम्ही आधी डिसाईड करा, मग ऑर्डर द्यायचं हे करा. हे बघा, हे असे आहे आणि असा पदर आहे आणि हे अशी ओव्हरऑल कलर खूप छान दिसतोय. हां, तर घड्या मोडत नाही आहे, करा. घड्या मोडल्या ना साड्यांचं सगळं हे होतं. जेव्हा कटिंग करते तेव्हाच होतं, नाही तर साडी तोडगा मोडणार. ह्या 3 साड्या. आणि अजून एक आहे माझ्या भाचीसाठी. मी सोलापूरला गेले होते, ते व्हिडिओ लवकरच मी टाकणार आहे. श्रावण महिना होता, कुलदेवाचं दर्शन, मला तुळजाभवानीला जायचं होतं, तिथं नाही झालं. सोलापूर घरच्या देवाला, अक्कलकोट स्वामी समर्थ, मला वाटतं शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकले, तर मी गेले होते. तर तेव्हा माझ्या वहिनीने मला साडी सांगितली होती, तुम्ही तिथं साडी बघा. मी जिथं जाईन तिथं मी साड्या पाहते. सोलापूरला साड्या पाहिल्या, बऱ्याचच साड्यांचा ऑर्डर जिथे येतो, जिथे इथे बोईसरला ते दुकानदारांचे ते साड्या असे एकमेकांशी सगळे व्यापारी कनेक्ट आहेत आता, तर त्यामुळं माझंही मटेरियल त्याच्यामध्ये बऱ्यापैकी येते. जे काही मटेरियल येते त्याचं आम्ही पे करतो. तर ही साडी तिने मला एक फोटो पाठवला होता, डार्क चॉकलेटी कलर होता, पण तो तिथं मला भेटत नव्हता. मग मी ही साडी पसंत केली होती तिथं मरून कलरची. तर ही पहा, खूप सुंदर आहे. ह्या साड्या महाग नसतात, कमीमध्ये बसतात. कॉल येतो बघून येते मग बोलते. उद्या बऱ्याचशे म्हणजे आत्ता जो कॉल आला होता तो उद्या साड्या नाही आहेत त्यांचे, हे आहेत, काय बोलते, पैठणीचे जॅकेट आहेत, ते पार्सल गेलं आहे आणि कुठपर्यंत हे झालं आहे ते मी कन्फर्म करायला सांगितले होते. तर त्याने आत्ता कॉल केला की इथपर्यंत आलेत, उद्या पोस्टात आलेत आणि आम्ही जाऊन घेऊन येतो, कारण हे महिना महिना ऑर्डर आधी दिलेली असते. तर सावित्रीबाई फुले बनायचं आहे माझ्या भाचीला, त्यासाठी ही साडी मी तिथं सिलेक्ट केली होती. डार्क मरून त्याने सांगितलं होतं, पण मला हे छान वाटलं होतं. हे असा पदर आणि असा लुक आहे हिरवा, खूप छान दिसतो. पण कन्फ्युजन होत होतं म्हणून अजून दोन तीन साड्या मी तिथून जिथं सांगितले होते त्यांचं जसं मी व्हिडिओ कॉलिंगवरती दाखवते, मी घरी साड्या एक्स्ट्रा एक पण आणत नाही. व्हिडिओ कॉलिंगवरती जेव्हा फायनल होतात तेव्हाच मी त्या साड्या घरी घेऊन येते. म्हणजे आता तुम्हाला तुम्ही ऑर्डर दिली आणि तुम्हाला मी व्हिडिओ कॉलिंग केलं, हा हा कलर फिक्स आहे, एवढं एवढं बजेट आहे, त्या बजेटनुसारच त्या साड्या सांगतो. पण तिथं थोडंसं हे वहिनीला मी जेव्हा व्हिडिओ कॉल केला तेव्हा थोडंसं त्यांचं असं चाललं होतं की हा घेऊ की पर्पल घेऊ. तर मी त्यांना म्हणले मी कधीच आणत नाही साड्या, मी म्हणले मी घेऊन जाऊ का घरी एक दोन दाखवायला, मग परत तुम्हाला देते. कारण कसं असतं, सीझन असतं, मी आत्ता घेऊन आले तर त्यांना उद्या देणार. मग त्यांचं एका दिवस मी आणल्यानंतर कुठला गिऱ्हाईक आला तर त्यांचं ते साडी त्यांना तेच कलर हवं असेल तर त्यांचं नुकसान नाही व्हायला पाहिजे. तर मी तसं शक्यतो आणत नाही, पण तुम्हाला मी 2 साड्या घेऊन आले तिथून दाखवायला तिला. शेवटी पसंत तेच केलं, रेड मरून कलरमधला. तर हा आहे वांगी कलर, हे बघा हा असा आहे. हे पण छान दिसते, पण ह्याचे काठ एवढे उठून दिसत नाही असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते नक्की सांगा. ह्या साड्या बिलकुल खोलता येणार नाहीत मला, शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. ही तर नाही, ही परत देते मी. पण अशा मला खूप जण बोलतात की तुम्ही घरी आणून का ठेवत नाही, आम्ही व्हिडिओ कॉल केल्यावर बल्कमध्ये होतं कसं, साड्या आणून ठेवल्या तर बरेच व्हरायटी येतात त्याच्यामध्ये, एका ह्याला सहा सहा कलर कॉम्बिनेशन थोडं थोडं चेंजेस असतात. मग मी ते सगळं तेवढं सेट ठेवणं, परत ते सगळं तितकं दाखवणं, आणि मला त्या साड्या विकायचं जे बोलतात ना दुकानाचं जे असतं मला करायचंच नव्हतं कधी, मला फक्त यायचं काम करायचं होतं. आता ऑर्डर येतात म्हणून मी त्या साड्या असे हे करायला लागले की ताई आमच्याकडे त्या साड्या भेटत नाहीत, तुम्ही कसं करतील. मग तेव्हापासून त्यांनी हे सांगितलं की असं असेल तर तुम्ही हे करा. मग त्यांनी बऱ्यापैकी डिस्काउंट पण देतात, क्वालिटी चांगली असते, कलर कॉम्बिनेशन सांगितलं तर बिचारे सगळे साड्या माझ्यासाठी काढून ठेवतात त्या ह्याच्यामध्ये. आता रेड ग्रीन बॉर्डर जर सांगितलं तर कमीत कमी 7-8 तरी ते साड्या तिथं ठेवतात. मग ते दाखवल्यानंतर पसंत करते, मी घेते. ते काम माझंच आहे, जायचं साडी घ्यायचं, व्हिडिओ कॉलिंगवर दाखवायचं, मदतीला असतात ते पटपट घडी करतात, परत ठेवतात. म्हणजे ठीक आहे ते आहे. मी बल्कमध्ये आणून हे आणून मला ते जमणारच नाही. फक्त खणाचा कपडा आणि कॉटनचा थोडाफार, तोही लिमिटमध्ये आणते, जास्त नाही. पैठणी बैठणी म्हणजे मला ऑर्डरच्या नुसारच. आणि मला समजा पैठणीची ऑर्डरही आली, आज कॉल केला तर उद्या कुठल्याही परिस्थितीत माझ्याकडे तो कपडा भेटतो, इव्हन वेल्वेटचा सुद्धा. पण वेल्वेटला कधी कधी थोडंसं लेट होतं, त्यामुळे कमीत कमी 8 दिवस आधी ऑर्डर द्या. आणि दुसरी आहे ही साडी, प्लेनमध्ये कशी दिसते, हे प्लेनमध्ये अशी, ही पण छान दिसते, पण फायनल ते केला. तर ह्या साड्या सगळ्या घेऊन आले मी. लेस तुम्हाला मी नंतरच्या ह्याच्यात दाखवते, कारण लेस भरपूर असे वेगवेगळे वेगवेगळे आणले. कारण जुन्या ज्या आपल्या सिल्कच्या साड्या असतात जुन्या, त्याच्यावरचे ब्लाऊज खराब होतात. मग आपल्याला तेवढं सिल्कमध्ये घेऊन वर्क करणं हे करणं नको वाटतं, आणि आधीचे ब्लाऊज येत नाहीत, मग नवीन शिवायचंच असेल तर प्लेन पण नको वाटतं, पण बजेटमध्ये पण पाहिजे, कारण त्या साड्या कधीतरच घालणार आहे. मग आपण वर्क करणार हे करणार, त्याला 1000-1500 घालण्यापेक्षा 500पर्यंत अगर लेस लावून थोडीशी डिझाईन करून बसत असेल तर अशा साड्यांवरती माझ्याकडे ब्लाऊजची ऑर्डर असते. मग तेव्हा मी लेस आणते, त्याचं बरंचसं काम करते लेसचं, असं की छान दिसेल त्याला. पण कॉम्बिनेशन लेसमध्ये खूप वेगवेगळं होत असतं, त्यामुळे ते परफेक्ट मला ते शोधावं लागतं. इथं बोईसरला मार्केटमध्येही भेटतं. बाकी जे कॉमन असतात ते बल्कमध्ये मागवतो तेव्हा मागवतो, पण हे काही असतील ब्लाऊजला तर मी तेही जाऊन 2-3 मीटरच घेऊन येते, जेवढं लागतं तेवढं, कुठं ते स्टॉक जमा करायचा.
हे चालेल. आता उद्या मला उद्या ज्या साड्या सिल्कच्या आहेत त्याच्यावरचे जे ब्लाऊज आहेत ना ते शिवायचे आहेत आणि नंतर हे शिवायचं आहे, कारण एक साडी 2 तारखेला द्यायची, त्यामुळे अशा पद्धतीने काम चाललं आहे. खूप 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 धन्यवाद सगळ्यांचे, कारण एक विश्वासाने तुम्ही कपडा न पाहता माझ्याकडे ऑर्डर देता आणि घरपोच पोचलं की तुमचा कॉल येतो की ताई फिटिंग पण छान बसले, साडीची क्वालिटी पण छान आहे. कधी कधी 19-20 होऊ शकतं, पण क्वालिटी ह्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करणं मलाही हे आवडत नाही, कारण तुम्ही जी किंमत दिले, किमतीची वस्तू सांगता म्हणजे साड्या सांगता, त्याच किमतीच्या साड्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्यात बऱ्यापैकी डिस्काउंट भेटतं, ते मला कुठंतरी बरं वाटतं. आणि व्यवस्थित सगळ्या साड्या सगळ्यांना पोचतात, वेळेत पोचतात. थोडीशी धाकधूक असते मला असते, कारण तुम्ही पैसे दिलेत, ऑर्डर मी घेतलेले असते, अगर तुमच्यापर्यंत नाही पोचलं तर पैसे मला परत द्यावं लागतात, अगर साडी कुठं घोळ झाली तर. 2-3दा झाले माझ्यासोबत, त्यानंतर मी चांगलंच लक्ष द्यायला लागले. आत्ता एवढ्यात नाही झालं, झालं तरी नशिबाचं कोणी घेतलं तर त्यालाही पत नाही, ते परत बोलतात ना आपल्याकडे 10 पटीने येते, असा प्रकार असतो. शक्यतो कुरिअर किंवा काही असेल तर चुकून कोणी तुम्ही अशा गोष्टी लक्षात येत असतील तर सावध राहा, कारण का खूप महागातल्या अगर वस्तू असेल, भलं ती 10 रुपयाची असली तरी मेहनतीची ते वस्तू असते. मला चांगलं आठवतं आहे, खणाचं इमर्जन्सीमध्ये मी नऊवारी शिवून दिली होती, त्याची किंमत होती 2500 आणि मला तो पार्सल त्यांच्यापर्यंत ज्या पोस्टात पोचायचा होता त्या पोस्टात तो पार्सल पोचला, पण त्यांनी उडवूनच दिलं. ज्यांनी घेतलं असेल त्यांनी किंवा ते पोस्टवाल्यांनी मिळालंच नाही म्हणून मला परत ते पैसे त्यांना परत करावं लागले. पण ठीक आहे, त्यातून आपण हे करायचं. मग दरवेळेस मग मी लक्ष देते कुठं जाणार आहे काय आहे, मग ट्रॅक हे ते नंबर, कारण त्या पोस्टात ते लास्टपर्यंत पोचेपर्यंत त्याचं सगळं ट्रॅकिंग हे झालेला नंबर येत होता. शेवटी असं कधी कधी होतं, त्यातून शिकायचं असतं, काहीतरी कोणाचं तर देणं असेल ते फिटलं म्हणायचं आणि सोडून द्यायचं. तर चालेल, चला थोडंसं थकवा जाणवतो माझ्या चेहऱ्यावरती, कारण तुम्ही सगळे हे पण सकाळी फ्रेश. आजचा व्हिडिओ इथं संपवते, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.